बोरवडेत रक्षा विसर्जन नदीमध्ये न करता त्यावर केलं वृक्षारोपण. फराकट्टे कुटुंबियांचा पर्यावरण रक्षणाचा संदेश. पारंपरिक परंपरेला छेद देत तिसऱ्या दिवशी रक्षा नदीच्या पाण्यात विसर्जन न करता त्याद्वारे नवीन रोप लावण्याचा पायंडा बोरवडे तालुका कागल येथील फराकटे कुटुंबियांनी पाडला. बिद्री साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष व बोरवडे गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच कैलासवासी गणपतराव गुंडू फराकट्टे यांचे निधन झालं होतं. आज रक्षा विसर्जनानंतर त्यांची रक्षा नदीत न सोडता ती रोपांना घालण्यात आली. हा आदर्शवत उपक्रम राबवून फराकट्टे कुटुंबियांनी समाजासमोर नवीन पायंडा घालून दिलाय.
आजही समाजात अंत्यसंस्कारानंतर रक्षा नदीत विसर्जित करण्याची प्रथा आहे. यामुळे पाणी दूषित होऊन पर्यावरणाला हानी पोहोचते. या जुन्या रूढी परंपरेला फाटा देत फराकटे कुटुंबियांनी पर्यावरणपूरक निर्णय घेत नव्यानं रोपं लावली. या रोपांची निगा राखून त्यांचे संगोपन करत कैलासवासी फराकटे यांच्या स्मृती जतन करण्याचा निर्णय त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी घेतला. त्यांच्या या निर्णयाचं पर्यावरण प्रेमींनी स्वागत केले. घरात दुःखमय वातावरण असताना देखील हा सकारात्मक विचार समाजाला आदर्श देणारा ठरलाय. यावेळी कैलासवासी फराकटे यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.